तर पुढच्या प्रश्नाकडे वळूया की इतक्या प्रकारच्या आजारांमध्ये किंवा आपण म्हणूया की उपचारांमध्ये प्लेटलेट डोनरची आवश्यकता पडत असेल, तर सध्या प्लेटलेटची असलेली गरज आणि रिसोर्सेस याबद्दल काही सांगू शकाल का? म्हणजे अवेलेबिलिटी बद्दल आणि म्हणजे अवेअरनेस तर आपण बोलतोय, पण ओव्हरऑल अवेलेबिलिटीचं काय, रिसोर्सेस अवेलेबल कसे होतात किंवा आहेत का नाही, किंवा आपण म्हणूया की इन्फ्रास्ट्रक्चर बद्दल पण म्हणू शकतो की आपण सध्या आपलं जे सिस्टम आहे ते रेडी आहे का, त्याच्यामध्ये काय ऑप्शन्स अवेलेबल आहेत? कारण बऱ्याच लोकांना याची माहिती नाही आहे आणि मला वाटतं म्हणजे कोणाला पडू नये, पण जर का कोणाला फ्युचरमध्ये कधी गरज पडली तर मग अशा केसमध्ये त्यांच्याकडे काय ऑप्शन अवेलेबल आहेत किंवा असतात?
बरोबर, करेक्ट. म्हणजे तुमचा प्रश्न आहे त्याच्यामध्ये दोन पार्ट आहेत मला वाटतं, एक गरज आणि दुसरे रिसोर्सेस. तर पहिला आपण जर गरजेबद्दल बोललो तर मी आता तुम्हाला मगाशी सांगितलं त्याच्याप्रमाणे बरेच आजार म्हणजे कॅन्सर असेल, डेंग्यू असेल आणि या सगळ्या प्रकारच्या आजारांमध्ये या प्लेटलेट्सची गरज लागते. दिवसेंदिवस पेशंट तर आपल्याकडचे वाढतच चालले, जसजशी लोकसंख्या वाढते पेशंटही वाढतात, पण टू that extent आपल्याकडे डोनर्स अवेलेबल होत नाहीयेत. त्यामुळे अनफॉर्च्युनेटली काय आहे की त्या स्टेजला दर काही सेकंदांना, म्हणजे मी असं म्हणेन की 2 ते 3 सेकंदांना, प्रत्येक 2 ते 3 सेकंदांना प्लेटलेट्सची आपल्याकडे गरज निर्माण होते आणि आपल्याकडे ती डोनर्स नसल्यामुळे ते आपल्याला ते काही शॉर्टेज जो येतोय ना तो म्हणजे ते काही आपली रिक्वायरमेंट आहे ती काही फुलफिल होत नाहीये. त्यामुळे गरज खूपच आहे आपल्याला सध्याच्या याच्यामध्ये काळामध्ये. आता राहिला प्रश्न म्हणजे दुसरा प्रश्न तुमचा होता पार्ट की रिसोर्सेस बद्दल. तर रिसोर्सेस बद्दल सांगायचं झालं तर आपल्याला प्लेटलेट्स कुठनं मिळू शकतात बेसिकली, तर त्याचं सगळ्यात पहिलं उत्तर तर व्हॉलंटरी डोनर. म्हणजे ह्या गोष्टी आपल्याला पहिलं समजून घेतल्या पाहिजेत की प्लेटलेट्स अनफॉर्च्युनेटली कुठल्याही प्रकारच्या फॅक्टरीमध्ये किंवा लॅबोरेटरीजमध्ये या बनवल्या जाऊ शकत नाही. म्हणजे आपलं शरीर ही एकमेव फॅक्टरी आहे जिथे प्लेटलेट त्या बनवल्या जाऊ शकतात. म्हणजे त्यामुळे आपल्याला त्या तिथेच बनवल्या गेलेल्या असल्या पाहिजेत आणि त्या पेशंटला दिल्या जाऊ शकतात. म्हणजे व्हॉलंटरी डोनरशिवाय आपल्याकडे पर्याय नाहीये. म्हणजे आपल्याकडे तुम्ही बघितलं असेल की आता गेल्या काही वर्षामध्ये ड्रॅगन फ्रूट असेल किंवा किवी आहे मला वाटतं, अशा काही प्रकारची फळं आहेत किंवा काही असे वेगवेगळे उपाय करून की आपल्याकडे प्लेटलेट्स वाढवण्याचे प्रयोग म्हणा किंवा उपाय केले जातात. आता प्रत्यक्षात या गोष्टींचा किती फायदा होतो आणि हा वेगळा विषय असला तरी हे कधी होतं, म्हणजे या फळांचा उपयोग होत असेल तरी किंवा फळं किंवा अजूनही काही गोष्ट, पपयाचं मला वाटतं रस असेल किंवा हे असेल, याचा उपयोग कधी आपल्याला होऊ शकतो, तर जेव्हा आपला प्लेटलेट काउंट कमी झालेला असेल त्यावेळेला वाढवण्याकरता कदाचित त्याचा उपयोग होत असेल. पण कित्येक वेळेला असं होतं की ह्या गोष्टींवरती आपण अवलंबून नाही राहू शकत, कारण त्या प्लेटलेटच्या प्रमाणाबाहेर कमी झालेल्या असतात आणि कित्येक वेळेला आपलं शरीर आहे ते प्लेटलेट जनरेशन करणं आहे ते थांबवतं किंवा त्याच्यामध्ये आपल्या शरीरामध्ये प्लेटलेट बनवल्या जाऊ शकत नाही काही कारणामुळे. तर तिथे आपल्याला या गोष्टींवरती अवलंबून राहून चालत नाही. तर अशा वेळेला आपल्याला हे बाहेरनं व्हॉलंटरी जे डोनर्स आहेत त्यांच्याकडनं प्लेटलेट घेऊनच त्या आपल्याला पेशंटला द्याव्या लागतात, जेणेकरून पेशंटच्या शरीरामध्ये ते जनरेशन परत एकदा चालू होऊ शकेल म्हणून. त्यामुळे व्हॉलंटरी डोनर हे आपलं सगळ्यात पहिलं रिसोर्सेस मधलं आहे. आणि दुसरं जे आहे ते हॉस्पिटल्स आणि ब्लड बँक. म्हणजे व्हॉलंटरी डोनर जरी मिळाले पण जर हॉस्पिटल्स आणि ब्लड बँक ह्या सगळ्या दृष्टीने जर तयार नसतील तर मग काही उपयोगच नाही. म्हणजे ह्यासाठी त्या सगळ्या ज्या हॉस्पिटल्स आणि ब्लड बँक्स आहेत तिथे प्लेटलेट डोनेशन करता येऊ शकेल याच्यासाठी त्या सर्व अर्थाने तयार असल्या पाहिजेत. तर त्याला आपल्याला असं म्हणता येईल की येस, म्हणजे आपण रिसोर्सेसमध्ये.